नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या Director of Economic and Statistic म्हणजे अर्थ आणि सांख्यिकी विभागाची जी पदभरती सुरू आहे, तर त्याचा निकाल काल त्यांनी लावलेला आहे. तर या निकालामध्ये काय केलं की आज तिसऱ्यांदा कालपासून म्हणजे 24 तासही झालेली नाही आहे, 24 तासामध्ये 3 वेळेस ही लिस्ट काय केली, बदल केलेली आहे. पहिले काय करतो की तुम्हाला ते दाखवतो की त्यांनी पहिल्यापासून काय केलेलं आहे. स्टार्टिंगला काल त्यांनी जी लिस्ट टाकली होती त्यांनी काय केलं होतं बघा, ही आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंट ग्रुप सीची लिस्ट. त्याच्यामध्ये रोल नंबर टाकले होते, रजिस्ट्रेशन नंबर आणि त्या विद्यार्थ्यांचं नाव टाकलं, एवढंच केलं होतं. इन्व्हेस्टिगेटरची ही लिस्ट आहे, याच्यामध्ये same roll number, registration number आणि त्याचं नाव दिलं होतं. त्याच्यानंतर असिस्टंट रिसर्च ऑफिसरसाठी लिस्ट बघितली तर याच्यामध्ये सेम त्यांनी तसंच केलं. त्याच्यानंतर काही वेळानंतर विरोध केला त्यांना, आपण त्यांना कळून दिल्यानंतर त्यांनी काय केलं की तीच थोड्या वेळानंतर 1-2 तासाच्या फरकामध्ये त्यांनी काय केलं की विद्यार्थ्यांचे नावं प्रसिद्ध केले. काय केले की सॉरी मार्क प्रसिद्ध केले. इथं इन्व्हेस्टिगेटरची लिस्ट बघू शकता, फक्त एक कॉलम वाढवला, इथे मार्क विद्यार्थ्यांचे टाकले. आता याच्यामध्ये कॅटेगरी नव्हती, विद्यार्थी वेटिंगमध्ये आहे काय आहे काहीच माहिती नव्हती. त्याच्यानंतर ही बघा दुसरी लिस्ट आहे, ही आहे असिस्टंट रिसर्च ऑफिसरसाठी आणि ही जी आहे ती स्टॅटिस्टिकल असिस्टंटसाठी आहे ही वाली. तर अशा लावल्या. आणि आत्ता जर बघाल तुम्ही, आता थोड्या वेळापूर्वीच ही यादी लागली आताच, ओके. या यादीमध्ये बघा तुम्ही असिस्टंट रिसर्च ऑफिसरसाठी याच्यासाठी काय केले यांनी, जेंडर ॲड केलेलं आहे, कॅटेगरी त्यांची कोणती आहे आणि सिलेक्टेड कोणत्या कॅटेगरी अंडर ते सिलेक्टेड हे लावलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, यांनी काय केलं की प्रत्येक कॅटेगरी अंडर सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांची नावं केली आहेत. आता बघा इथे जर बघाल तुम्ही असिस्टंट रिसर्च ऑफिसरसाठी जर बघितलं तर हे 5 विद्यार्थी जे आहेत ते काय केलेलं आहे की त्यांनी 6 विद्यार्थी जनरलमधून सिलेक्ट केले, त्यानंतर यांना ओपन वुमन रिझर्वेशनमधून केले, त्याच्यानंतर या विद्यार्थ्याला ओपन जनरलमधून सिलेक्ट केलेलं आहे, त्याच्यानंतर ए फिमेल रिझर्वेशन ओपनसाठी ते आहे इथेपर्यंत 11पर्यंत. त्याच्यानंतर स्पोर्ट पर्सन म्हणून यांचं सिलेक्शन PWD D and ईसाठी, जनरलसाठी हे SC जनरलसाठी, त्याच्यानंतर SC female reservation, SC general, त्याच्यानंतर SC female reservation, ST जनरलचे हे 2 विद्यार्थी, ST female reservation, त्याच्यानंतर ST जनरलचे अजून 2 विद्यार्थी, त्याच्यानंतर VJA general NTC, त्याच्यानंतर विमन रिझर्वेशन NTCसाठीचं, त्याच्यानंतर NTD general PWDA SBCसाठीची आहे, OBC जनरलची विद्यार्थी. तर ही अशी यादी यांनी काय केली की दिलेली आहे तिन्हीच्या तिन्ही पदाकरता. इन्व्हेस्टिगेटरसाठी ही दिलेली आहे बघा, इथेही काय केलं की प्रत्येक विद्यार्थी कसं सिलेक्टेड आहे, त्याची कुठली कॅटेगरी आहे ही यादी दिलेली आहे. त्याच्यानंतर तिसरं जर पाहिलं तर तुम्ही स्टॅटिस्टिकल असिस्टंटसाठी तशीच दिलेली आहे ही यादी. आता आपली जी अपेक्षा होती, आपण काय विचार करतो होतो की त्यांनी आपल्याला जी यादी दिली पाहिजे होती तर ती कशी पाहिजे होती ते तुम्हाला दाखवतो मी. ती यादी त्यांनी अशा प्रकारची यादी अपेक्षित होती आपल्याला, ज्याच्यामध्ये त्यांनी आता स्टार्टिंगला जर बघितलं तर ही यादी अशी त्यांनी आता सध्या लावलेली आहे, सिलेक्टेड विद्यार्थ्यांची यादी तुम्हाला दाखवतो. ही यादी अशी त्यांनी काय केली, प्रसिद्ध केलेली आहे. आपल्याला काय पाहिजे होतं की जे सिलेक्टेड विद्यार्थी आहेत त्यांची तर हे पाहिजे होते. आता I think हे तर गुणवत्ता यादीच आहे. हां, ही यादी आपल्याला एक्सपेक्टेड आहे सध्या. अशी यादी पाहिजे ज्याच्यामध्ये IBPSनं दिलेले जे मार्क आहेत सगळ्या विद्यार्थ्यांचे. लक्षात घ्या की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फीज भरून परीक्षा दिलेली आहे, आता असंही नाही की फ्रीमध्ये आहेत, मुलांनी 1900 रुपये फीज भरून काय केलं की त्यांनी परीक्षा दिल्या, तर त्यांना ॲटलिस्ट त्यांचे मार्क तरी समजले पाहिजे. तर ते आपले प्रयत्न आहेत. तर त्याच्यामध्ये जर बघा इथं काय केलं होतं की कॅटेगरीनुसार ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्यांचे 120 पैकी म्हणजे 200 पैकी आउट ऑफ मार्क, त्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार त्यांनी मार्क दिलेले आहेत. म्हणजे इंग्लिशसाठी किती आहे, त्याच्यानंतर मॅथमॅटिकल ॲबिलिटी, जनरल ॲबिलिटीसाठी, त्याच्यानंतर इथं हे कॅटेगरीमध्ये असे त्यांनी विभागून आणि 50 50 50 विभागात 200 मार्काची यांनी विभागणी करून असे प्रत्येक विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त कमीत कमी विद्यार्थ्यांचे मार्क दिलेले आहेत, डेट ऑफ बर्थ दिलेले आहे, त्यांचं हे दिलेलं आहे, मेल आहे की फिमेल आहे, ओरिजिनल रिझर्वेशन सगळी माहिती आहे, ही सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे इथे. बघा OBC कॅटेगरीची आहे. तर आपल्याला ही माहिती अपेक्षित आहे त्यांच्याकडून, त्यांनी ही माहिती लवकरात लवकर द्यावी अशी अपेक्षा आहे. आशा करतो की त्यांनी लवकरात लवकर देतील ही लिस्ट. तर आता 24 तासात तिसऱ्यांदा लिस्ट हे केली आहे, अजून प्रयत्न करूयात आपण त्यांना ही लिस्ट देण्यासाठी आपण काय करूयात की सांगूयात. ओके, तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.